भरली, चांगलं केलं, भरली बाई गाडी भरली. एवढी माणसं गावाला गेलेत ना यावर्षी. शनिवारी सुट्टी, रविवारी सुट्टी, सोमवारी सुट्टी, तीन तीन दिवस सुट्ट्या काढून शुक्रवारी रात्री निघालेत, तरी पण अजून पण निघतात गावाला जायला. मुंबई गोवा हायवे आता एक नंबर झालेला आहे, एक नंबर असा हायवे. वा, काय झालंय काय माहिती, गावाला जायची खुशी एवढी, गावाला पोहोचेल ना ह्या खुशीने.
So hey guys, welcome back to the another vlogs. आता तुम कॉस्ट्युमवरनं तर तुम्हाला वाटतच असेल की कुठेतरी चाललं आहे. आपण खूप दिवसांनी एका राईडला चाललो आहे आणि या राईडची वाट खूप दिवसांनी आपण पाहतच होतो आणि ती वाट माझी तरी सध्या पूर्ण झालेली आहे. एक जवळची छोटीशी एक राईड चालले चालली आपली, ती कुठे आणि कशी ते तुम्हाला समजेलच आणि टायटल आणि थंबनेलवरनं तर तुम्हाला ते समजलंच असेल की आपण कुठे चाललो आहे ते नक्की. सो सध्या आता आपण चाललो आहे आपल्या परीकडे, तिला घेऊया, तिच्याशिवाय तर आपली राईड चालूच नाही होणार आहे. सो तिला घेऊया आणि आपण निघूया.
हर हर महादेव, गावदेवीचा विजय असो, समजाई माते की जय. सो गाईस, आता आपली फायनली राईड चालू झालेली आहे. आपण कुठे चाललोय, कसं चाललोय हे सर्व तुम्हाला समजेलच. आणि आता सध्या कालचे वाजले चार आणि मी इकडनं निघालोय आपल्या मित्राला घ्यायला. मग त्याला इकडनं घेऊन मग आपण निघूया, पुढच्या रस्त्याला निघणार आहोत. रामधडस फायनली पोचलो त्याच्या इथे. सो आता जरा आपल्या पाठीवरचं ओझं जरा खाली करूया आणि बॅग मागे बांधूया. इकडनं फुल करून आता आपण डायरेक्ट इकडनं घोडबंदर, घोडबंदरवरनं ठाणे, ठाण्यावरनं पनवेल, पनवेलला पोचेपर्यंत आपल्याला सकाळ तर होऊनच जाईल, उजाडेल. सो आपला कॅमेरा आपण तिकडेच ओपन करू, कारण का इकडनं खूप फुल ट्रॅफिक आहे. गुजरात हायवे बनतो आहे, त्यामुळे एवढं तर जास्त काय आपल्याला व्हिडिओज वगैरे काढायला भेटणार पण नाहीत अशा. सो गाईज, गावाला जायची ही एवढी अशी ट्रॅफिक आहे आपल्या इकडे पनवेल सोडला की या ट्रॅफिकमधनं सध्या जातोय. होली हे. So by the way guys, happy Holi. So finally आता आपली राईड चालू झाली आहे आणि आपण आता पनवेल क्रॉस केला आहे. पनवेलच्या पुढे आहोत थोडा, आता पुढे गेल्यावरती अर्नाला येईल.
अर्नाळा अभयारण्य आणि तिकडनं मग आपला हा रोड स्टेट बाय स्टेटच असणार आहे. एवढी माणसं गावाला गेलेत ना यावर्षी, शनिवारी सुट्टी, रविवारी सुट्टी, सोमवारी सुट्टी, तीन तीन दिवस सुट्ट्या काढून शुक्रवारी रात्री निघालेत, तरी पण अजून पण निघतायत गावाला जायला. आज पण एवढी एवढी पब्लिक बघितली पनवेल, पनवेलपासून भाऊ विचारू नका, असा पूर्ण सीन चाललाय आपला. असं सूर्यदेव प्रकट झालेत कधीच, पण आपल्याला एवढा व्हिडिओ काढायला भेटलेला नाही आहे, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम चालला आहे. माईकचा थोडा इश्यू चालला आहे असं वाटतंय मला, पण हा जेव्हा एडिटिंगला टाकेन तेव्हा समजेल नक्की काय चालू आहे आपल्या माईकचं माईकचं ते. आता कुठे या मुंबई गोवाच्या हायवेला असं वाटतं की पाचवा घेर कमी पडतोय, असं वाटतंय की अजून एक घेर हवा होता गाडीला. मुंबई गोवा हायवे आता एक नंबर झालेला आहे, एक नंबर असा हायवे. वा, किती वर्षानंतरला अशी गाडी पळवतोय दीपा मुंबई गोवा हायवेवर, एक नंबर ना भाई. गाडीला अजून थोडीशी स्पीड हवी होती. क्या मस्त एक नंबर बनवलाय पॅच, एक नंबर. मध्ये मध्ये थोडा हाय, बाकी इतना तो चलता है. अरे या पंढरपुरात कशी वाजत गाजत बघालिया आलिया माझ्या देवाची वरात, बघालिया आलिया माझ्या देवाची वरात. बघ ना,
ठोकली याला.
भरली, चांगलं गेलं, भरली बाई गाडी, भरली, ठोकली गाडी.
इकडे इकडे करण्याच्या चक्करमध्ये ठोकली का
एवढा ओव्हरटेक मारायचा कशाला?
त्याला दिसते गाडी.
हा, एवढी एवढी मोठी गाडी त्याला दिसत नाही, ओव्हरटेक मारायचा कशाला? आता दे भरून, पैसे भरून दे मका. सो गाईज आता आपण वाकणला आहोत. नशीब वाकणचा पण पॅच करून टाकलाय. हाच पॅच हाच पॅच एक नंबर खराब होता, वाकणचा पॅच करून ठेवला, बघतो तर हा पॅच झालाय. पण काय पण बोला, रोड एक नंबर झालाय, दिल खुश कर दिया रोडने हा मेरा. पण हा सेफ्टी सेफ्टी बाळगूनच गाडी चालवत होतो, एवढं तरी नक्कीच आहे, सेफ्टीने गाडी चालवत होतो बस. पण खरंच थोडीशी अजून एक थोडीशी स्पीड असती ना आपल्या गाडीला, परीला आपल्या, एक नंबर माहोल ही बना दिया होता. कोलाडमध्ये एंट्री मारलेली आहे. अशा तऱ्हेने आमचा ऑलमोस्ट ट्रॅव्हलिंग संपलेलं आहे. आता इथून फक्त आणि फक्त तीस तीस पस्तीस किलोमीटरच बाकी आहे. वाट बघत होती कधी माझा दिवस येतोय, कधी माझा दिवस येतोय. सो फायनली परीचा दिवस आला आज आणि तो तिने साधलाही. खूप मस्त प्रतिसाद देते आपल्याला. अजूनपर्यंत तरी आपल्याला कुठे धोका दिलेला नाही आहे आपल्या परीने. छप्पन्न हजार चारशे एकोणचाळीस किलोमीटर झाले तरी अजून आपल्याला आपल्या परीने कुठे धोका दिलेला नाही आहे. सो हा एक माझ्यासाठी बेनिफिट आहे की माझी गाडी माझ्यासोबत मा माझी साथ देते आहे बस. सो गाईज फायनली इंदापूर आलं आहे. इंदापूर आलं आहे आपलं. इंदापूर नंतरला डायरेक्ट आता माणगाव. माणगावला आपल्याला प्रॉपरली माणगावला जायचं नाही. I think इकडनं इंदापूरवरतूनच खूप ट्रॅफिक आहे असं वाटतंय. युटर्न घ्यायला तर नाही लागणार ना आपल्याला, तर काय माहिती काय होतंय ते, बघूया पुढे जाऊन. इंदापूर डेपोतनं गाडी काढायला लागते, एवढी ट्रॅफिक आहे सध्या इंदापूरमध्ये, बघू शकताय खूप ट्रॅफिक आहे. आता पुढे जाऊन माहीत पडेल आपल्याला. इंदापूरवरनं एक एक रोड होता, पण I think तो आपल्यासाठी खूप लाँग आहे. सो तरी पण बोललो मग आपण इकडनं ट्राय करूया ना. माणगावमध्ये सी एन जीची लाईन बघा, सी एन जी माणगावमध्ये सी एन जीची लाईन ही एवढी असते. तुम्ही कोणत्याही सीझनला या, तुम्हाला लाईन ही भेटणारच. फक्त आता जरा लय लांबच आले. इकडनं आपला मुंबई गोवा हायवे आणि आम्हाला गावा आमच्या गावात जायला रोड अलग होतात. इथून आता आपल्याला वीस किलोमीटर बाकी आहे. हा मुंबई गोवा हायवे रोड, हा माझ्या गावी जायचा रोड, एक नंबर. काय पण बोला, गोवा हायवे एकदम मक्खन बनवलाय, मक्खन. काय झालंय काय समजत नाही. सकाळी ट्रान्सपरंट चष्मा घातला रात्री, तरी पण मला स्पीड ब्रेकर एक पण दिसला नाही. आता दिवस आहे तरी चष्मा घातला, दुसरा वाला ब्लॅकवाला घातला, तरी पण स्पीड ब्रेकर दिसत नाही. ज्याच्या जेवढ्या स्पीड ब्रेकरवरती व्हाईट लाईनी नाहीत ना, तेवढे सर्व स्पीड ब्रेकर उडवलेत आज मी. आणि एका मित्रासारखा वागायला लागलोय मी. तो पण कोणता खड्डा, हा कोणता स्पीड ब्रेकर कायच बघत नाही, सरळ दे धाम धूम असं करायला लागलोय. काय झालंय काय माहिती, गावाला जायची खुशी एवढी, गावाला पोहोचेल ना ह्या खुशीने. बाय झाली, ऑलमोस्ट पोहोचलोय भाई, सुखरूप पोहोचू दे देवा. फायनल टप्प्यात आहोत आता आपण, गावाच्या फायनल टप्प्यात आहोत. ही चढण चढली की पुढे आपलं गाव.